नमस्कार मित्रमैत्रिणींनो, एव्हरीथिंग या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. मित्रमैत्रिणींनो, आज आपण सापांबद्दल माहिती पाहणार आहोत. आपल्या भारतामध्ये किती प्रकारचे सापांचे प्रकार आहेत याबद्दल आज आपण माहिती पाहणार आहोत. चला तर मग पाहूया. भारताच्या विशाल आणि घनदाट जंगलामध्ये अनेक जीव राहतात. भारतामध्ये सापांच्या जवळजवळ 270 प्रजाती आढळून येतात, ज्यामधील जवळजवळ 50 प्रजाती या विषारी सापांच्या आहेत, ज्यांच्या चावण्यामुळे मृत्यू सुद्धा होऊ शकतो. साप हा सरपटणारा प्राणी आहे. आपल्या सर्वांच्या परिचयाचा आहे. साप या प्राण्याला पाय किंवा हात नसतात. जमिनीवर चालत असताना साप हे सरपटतात. सापाबद्दल सर्वांच्या मनात भीती निर्माण होते, कारण साप आणि त्याचे विष यामुळे सर्वांना भीती वाटते. भीतीपोटी बरेच लोक सापांना मारून टाकतात. हजारो साप दरवर्षी मारले जातात. साप चावल्यानंतर त्याचे विष भक्ष्यामध्ये सोडतो व विषाच्या प्रभावाने भक्ष्य थोड्याच वेळात मरण पावतो. त्यानंतर साप ते भक्ष्य गिळून घेतो. मानवी जीवनामध्ये हजारो माणसे दरवर्षी सापाच्या दंशामुळे मरतात. खरं तर विषारी साप खूपच घातक असतात. सापांच्या काही विषारी व बिनविषारी अशा दोन प्रजाती आहेत. साप त्यांच्या जबड्यापेक्षा मोठे भक्ष्य देखील गिळू शकतात. साप हा कुठे आढळतो? साप हा प्राणी बिळामध्ये राहतात, परंतु साप स्वतः बिळे निर्माण करत नाहीत. ते मुंग्यांच्या वारुळामध्ये किंवा उंदरांनी तयार केलेल्या बिळामध्ये राहतात. साप सर्व प्रकारच्या प्रदेशामध्ये आढळून येतात. सापाच्या काही प्रजाती समुद्रात, गवताळ प्रदेशात, दलदलीपाशी, वाळवंटामध्ये तसेच पर्वतावर देखील सापडतात. साप हे उष्णकटिबंधातील जंगलात मोठ्या प्रमाणावर दिसून येतात. वाळवंटामध्ये आढळणाऱ्या प्रजातीच्या सापांच्या अंगावर खवल्याचे बारीक बारीक उंचवटे असतात, त्यामुळे त्यांना सरकण्यास मदत होते. काही साप झाडावर राहतात. झाडाच्या फांद्यांना किंवा झुडपांना गुंडाळलेले असतात. साप प्राणी नद्या, तळे किंवा नाले, पाणतळे येथेही राहतात. साप हे प्राणी मांसभक्षी आहेत. सापांचे मुख्य अन्न हे पाली, सरडे, बेडूक, उंदीर हे आहे. साप मेलेले भक्ष्य खात नाही. पानसाप मात्र मासे व बेडूक खातात. काही साप झाडावरील घरट्यामध्ये असलेले पक्ष्यांची छोटी छोटी पिल्ले किंवा अंडे सुद्धा खातात. सापाच्या तोंडाची विशिष्ट रचना असते. साप त्याच्या तोंडापेक्षा मोठ्या आकाराचे प्राणी सुद्धा घेऊ शकतात. नाग व घोणस यांसारखे विषारी साप हे पण पहिल्यांदा भक्ष्याला दर्शवतात व नंतर भक्ष्य मरण पावते. मरण पावल्यानंतर त्याला गिळून घेतात. जिवंत असताना गिळून टाकतात. सापाच्या अनेक प्रजाती आहेत. त्यामधील काही साप बिना अन्न पाण्याशिवाय बरेच महिने जिवंत राहतात. नागराज व मण्यार हे इतर सापांना सुद्धा खातात.
सापांचे विविध प्रकार पडतात. त्यानुसार त्यांच्या आकारमानात बदल घडून येतो. साप वेगवेगळ्या रंगाचे देखील आहेत. सापांच्या सर्व शरीरावर शुष्क व खरबरीत असे खवल्याचे आवरण असते. हे खवले केरोटिनापासून तयार झालेले असते. सापाची त्वचा नियमित बदलत असते. साप कात टाकत असतो. कात टाकताना त्याच्या हालचाली मंद होतात. डोळ्याने त्याला दिसत नाही. वरची त्वचा पूर्णपणे निघून जाते व आतमध्ये नवीन त्वचा तयार होते. कात टाकण्याची ही क्रिया विशिष्ट काळानंतर पुन्हा पुन्हा होत असते. साप वर्षातून 2 ते 3 वेळा कात टाकत असतो. सापांचा रंग हा तेथील वातावरणाशी जुळता मिळता असतो. त्याचा उपयोग साप शत्रूसाठी आपला बचाव करण्यासाठी करतात. रंगातील विविधता, शरीरावरील टिपके व खुणा यावरून सापाची प्रजाती ओळखण्यात येते. सापाचे शरीर हे लांब लचक असते. सापाचे शरीर हे डोके व धड व शेपटी यांच्यामध्ये विभागले असते. त्यांना कान नसतात. त्यांच्या डोळ्यामध्ये खवले असतात. त्यामुळे सापांची जात ओळखली जाते. सापांची वाढ आयुष्यभर होत असते. शरीरात साठवलेल्या चरबीवर साप जिवंत राहतो. भारतामध्ये सापाचे अनेक प्रकार आहेत. त्या व्यवस्थितरित्या इतर देशांमध्ये सुद्धा सापांचे बरेच प्रकार आढळून येतात. त्यामध्ये काही बिनविषारी साप तर काही भयानक विषारी साप आढळून येतात. ब्लॅक मांबा. ब्लॅक मांबा ही सापाची प्रजाती आफ्रिकेमध्ये आढळून येते. ही आफ्रिकेतील सर्वात घातक प्रजाती आहे. या सापाच्या विषामुळे मानवाच्या मज्जासंस्था आणि स्नायू निष्क्रिय होऊन त्याला अर्धांगवायू होतो. 20 मिनिटाच्या आत उपचार न झाल्यास व्यक्तीचा मृत्यू सुद्धा होऊ शकतो. King cobra. King cobra सापाची ही प्रजात जगातील सर्वात लांब व विषारी आहे. याची लांबी 18 फुटापर्यंत असते. हा साप आपल्या शरीराचा 1/3 भाग उंच करू शकतो. या सापाचे शास्त्रीय नाव ओफिफॅगस हॅना आहे. या सापाने जर दंश केला तर त्याच्या 7 मिलीमीटर विष मानवाच्या शरीरात सोडते. हा साप चावल्यावर केवळ 15 मिनिटात एक हत्ती सुद्धा मरण पावतो. या सापाच्या विषाने मनुष्य तर काही मिनिटातच आपला जीव सोडून देऊ शकतो. रसेल वायपर ही प्रजाती भारतामध्ये आढळते. या सापामुळे दरवर्षी 50,000 पेक्षा जास्त लोक मरण पावतात. रसेल वायपरचे वैज्ञानिक नाव डबोलिया रसेली असे असून ही प्रजाती दक्षिण भारतात व श्रीलंकेमध्ये आढळून येते. बऱ्याचदा भारताच्या शेतामध्ये शेतकऱ्यांना चावतात. या सापांच्या दंशामुळे किडनी निकामी होते. फेरडी लॉंग्स हे साप सुद्धा खूप विषारी असतात. या सापाच्या विषामुळे मानवाचे शरीर हे काळं पडते. हा साप दक्षिण अमेरिकेमध्ये आढळून येतो. दक्षिण अमेरिका किंवा मध्य अमेरिकेमध्ये साप चावण्याचे सर्व प्रकारामध्ये अर्ध्या प्रकारात याच सापाचा चावण्याचा रेकॉर्ड आहे.
ईस्टर्न टायगर सापाची ही प्रजाती दक्षिण पूर्व ऑस्ट्रेलियामध्ये आढळते. ही प्रजाती ऑस्ट्रेलियाच्या पर्वत व गवताळ प्रदेशामध्ये आढळते. टायगर साप हे नाव त्याच्या शरीरावरील पिवळे आणि काळ्या पट्ट्यामुळे दिले गेले आहे. या सापाचे विष 15 मिनिटात एका व्यक्तीला ठार करू शकते. बंदिवासात राहणाऱ्या सापांचे सरासरी वय 13 ते 18 वर्षे असते. जर जंगलात राहणाऱ्या सापांचे सरासरी वय हे केवळ 10 ते 15 वर्षे असते. अहवालानुसार इतर सापांच्या तुलनेत बॉल पायथन प्रजातीचे साप सर्वात जास्त आयुष्य जगतात. बॉल पायथन प्रजातीचे साप कैदेत असताना 25 ते 30 वर्ष जगू शकतात. अजगर. अजगर हे बिनविषारी साप आहेत जे आफ्रिका, आशिया व ऑस्ट्रेलियामध्ये आढळतात. ते त्यांची शिकार संपूर्ण गिळण्याच्या क्षमतेसाठी ओळखले जातात आणि 30 फूट लांब वाढू शकतात. पाळीव प्राण्यांच्या व्यापारात अजगर लोकप्रिय आहे, परंतु त्याच्या आकारामुळे किंवा आहाराच्या सवयीमुळे त्याची काळजी घेणे कठीण होऊ शकते. कोरल साप हे विषारी साप आहेत जे उत्तर आणि दक्षिण अमेरिकेत आढळतात. ते त्यांच्या विशिष्ट लाल, पिवळ्या किंवा काळ्या पट्ट्यासाठी ओळखले जातात, ज्याचा वापर त्यांनी समान रंगाचे नमुने असलेल्या बिनविषारी सापापासून वेगळे करण्यासाठी केला जाऊ शकतो. कोरल साप अत्यंत विषारी असतात आणि मानवासाठी धोकादायक असतात. Black mamba. Black mamba हा आफ्रिकेतील आढळणारा अत्यंत विषारी साप आहे, जो त्याचा वेग आणि आक्रमकतेसाठी ओळखला जातो आणि मानवासाठी प्राणघातक असू शकतो. ब्लॅक मांबा हा जगातील सर्वात वेगवान सापांपैकी एक आहे आणि तो 12 मैल प्रति तास वेगाने पोहोचू शकतो. साप एक सरपटणारा प्राणी आहे जो विविध आकार आणि रंगामध्ये येतात. काही प्रजाती अत्यंत विषारी आणि मानवासाठी धोकादायक असल्या तरी अनेक साप निरुपद्रवी असतात आणि पर्यावरणात महत्वाची भूमिका बजावतात. बहिरी, ससाणा, घुबड, बगळा, करकोचा, गरुड यासारखे पक्षी तर मुंगूस हा प्राणी सापाचे शत्रू आहेत. साप हा अन्न साखळीतील प्रमुख घटक आहे, त्यामुळे पर्यावरणाचा समतोल राखला जातो. सापाचा विषाचा उपयोग आयुर्वेद व होमिओपॅथीमध्ये औषधे तयार करण्यासाठी होतो. सापाच्या चरबीपासून तयार केलेल्या तेलाचा वापर मालिश करण्यासाठी, त्वचारोग, सांधेदुखी इतर वरील उपचारावर करतात. तर मित्रमैत्रिणींनो, अशा प्रकारे ही सापांची माहिती होती. ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की कळवा आणि अशीच विविध प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.